कार्ला गडावर आई एकवीरा देवीच्या चैत्र यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. देवीच्या दर्शनासाठी राज्यभरातून भाविक गर्दी करतायत. बारा एप्रिलपर्यंत ही यात्रा सुरू राहणार आहे. तर यात्रेनिमित्त कार्ला गडावरती कडेकोट पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आलाय. भाविकांना देवीचं सुलभ दर्शन व्हावं यासाठी मोठ्या स्क्रीनवरती आता देवीचं दर्शन दिलं जात आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कार्ला गडावर आई एकवीरा देवीच्या चैत्र यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. देवीच्या दर्शनासाठी राज्यभरातून भाविक गर्दी करतायत. बारा एप्रिलपर्यंत ही यात्रा सुरू राहणार आहे. तर यात्रेनिमित्त कार्ला गडावरती कडेकोट पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आलाय. भाविकांना देवीचं सुलभ दर्शन व्हावं यासाठी मोठ्या स्क्रीनवरती आता देवीचं दर्शन दिलं जात आहे.